हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी लागणाऱ्या सहा दिवसाच्या सहा भाज्या. चला तर टाईम न घालवता आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, सहा दिवसांच्या सहा भाज्यांमध्ये इथे आपली पहिली भाजी आहे ही फ्लॉवरची भाजी. तर फ्लॉवरची भाजी बनवण्यासाठी सर्वात पहिले आता आपण फ्लॉवर बॉईल करून घेऊयात. तर आपल्याला एका कढईमध्ये पाणी घालायचं आहे, त्यानंतर मीठ आणि हळद घालून यामध्ये आपल्याला फ्लॉवर घालायची आहे. तर ही फ्लॉवर आपल्याला जवळपास पाच ते सहा मिनटं उकडून घ्यायची आहे, बॉईल करून घ्यायची आहे. तर हे बघा, पाच ते सहा मिनटामध्ये इथे आपली ही कोबी फ्राय झाली, सॉरी बॉईल झालेली आहे, उकडलेली आहे. आता आपण ते काढून घेऊयात. तर आता भाजी बनवण्यासाठी पुन्हा आपल्याला एका कढईमध्ये ऑइल घ्यायचं आहे. तर हे बघा, ऑइल गरम झालं की लगेच आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तळतळायला लागली की यामध्ये आपण कांदा घालूयात. तर मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. अशा प्रकारे याचे उभे काप करून घेतले. आता आपण यामध्ये कांदा पण फ्राय करून घेऊयात. आता हे बघा, कांदा थोडा फ्राय झाला की यामध्ये आपण मिरची घालूयात आणि अद्रक लसूणची पेस्ट. आता ही या अद्रक लसूणच्या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर आपण यामध्ये टोमॅटो घालूयात. तर टोमॅटो आपण झाकण ठेवत सॉफ्ट करून घेऊयात, शिजवून घेऊयात. तर हे बघा, एका मिनिटामध्ये इथे आपले टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण ते पुन्हा परतून घेऊयात. नंतर यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत, रोजच्या जेवणातले बेसिक मसाले. तर इथे मी पाव चमचा हळद आणि लाल तिखट, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व मसाले फ्राय झाले की आपल्याला बॉईल केलेली फ्लावर यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर मी इथे एक आ आलू पण घालत आहे, एक बटाटा पण घालत आहे. आता हे पूर्ण आपण छान मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. नंतर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता झाकण मी झाकण ठेवत आपण दोन ते तीन मिनटं भाजी वाफवून घेऊयात. त्यानंतर आपल्याला इथे मॅगी मसाला घालायचा आहे. तर मॅगी मसाला घालत पुन्हा आपण ही भाजी छान मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. नंतर आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर हे बघा, भाजी शिजण्यासाठी जेवढा पाणी लागेल तेवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर पुन्हा आपण झाकण ठेवत भाजी शिजवून घेऊयात. तर हे बघा, इथे आपली तीन ते चार मिनटामध्ये भाजी शिजलेली आहे, आलू पण छान शिजलेले आहेत. आता आपण यावरती फ्रेश कोथिंबीर घालूयात आणि अशा प्रकारे इथे रेडी झालेली आहे आपल्या आठवड्याच्या पहिल्या दिवसासाठी भाजी.
आता आपण कोथिंबीर घालत गॅस बंद करून घेऊयात. इथे आता रेडी झालेली आहे आपली टिफिनसाठी भाजी. त्यानंतर आपली इथे दुसरी भाजी आहे वांग्याचा भरीत. तर हे बघा, वांग्याचा भरीत आपण इथे बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. चला तर स्टार्ट करूयात. तर हे बघा, वांग्याचा भरीत बनवण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला वांगी घ्यायची आहेत. आता ही वांगी स्वच्छ धुतल्यानंतर याला आपल्याला ऑइल लावून घ्यायचं आहे. तर आपण ऑइल यासाठी लावत आहोत की वांगे भाजल्यानंतर त्याचा शिलटा इझीच निघेल, लवकरात लवकर काढता येईल, त्यामुळे आपण या वांग्यांना ऑइल लावून घेतलेला आहे. तर हे बघा, आता मी इथे गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि अशा प्रकारे आता आपल्याला अलटून पलटून ही वांगी फ्राय भाजून घ्यायची आहेत. तर हे बघा, वांगी आपल्याला छान भाजून घ्यायची आहेत. जोपर्यंत ते पूर्ण सॉफ्ट होत नाहीत तोपर्यंत आपल्याला वांगी ब भाजून घ्यायची आहेत. नंतर आपण इथे टोमॅटो पण भाजून घेत आहोत. त्यानंतर आपल्याला इथे मिरची, अद्रक आणि लसूणचा ठेचा करून घेत आहोत अशा प्रकारे. आता हे बघा, इथे आपले वांगे छान भाजून झालेले आहेत आणि ते थंड पण झालेले आहेत. आता आपण यावरती यावरतीचा शिलका काढून घेऊयात. तर हे बघा, ऑइल लावल्यामुळे हा शिलका इझीच निघत आहे. आता पूर्ण वांग्यांवर पूर्ण वांग्यांवरचा शिलका आपण काढून घेतला आहे इथे. आता आपण ते अशा प्रकारे मॅश करून घेऊयात. तर हे बघा, कैचीने मी त्याचे देठ पण काढून घेतलेले आहेत आणि आता हे वांगी आणि टोमॅटो मी हा एकत्रच मिक्स करून घेत आहे, मॅश करून घेत आहे अशा प्रकारे. तर हे बघा, भरीत बनवण्यासाठी इथे आपले वांगी रेडी झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये ऑइल घ्यायचं आहे. आता ऑइल गरम झालं की लगेच आपल्याला यामध्ये मोहरी घालायची आहे. आता मोहरी छान तडतडायला लागली की यामध्ये आपण जिरे घालूयात. जिरे पण छान फुटायला लागले की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक कापून. आता कांदा पण आपण थोडा फ्राय करून घेऊयात सॉफ्ट होईपर्यंत. आता कांदा फ्राय झाला की आपल्याला यामध्ये जो अद्रक मिरची आणि लसूणचा ठेचा केला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हा ठेचा पण आपण छान फ्राय करून घेऊयात याचा कच्चा वास जाईपर्यंत. तर जवळपास हा आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. नंतर हे बघा, आता आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत, रोजच्या जेवणातील बेसिक मसाले. तर आपल्याला इथे चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी गरम मसाला घेतलेला आहे आणि हळद घालायची आहे.
हळद मी थोडी नंतर घातलेली आहे. तर हळद घालत आता आपण हे सर्व मसाले छान मिक्स करून घेऊयात. आता मसाले एकजीव झाले की यामध्ये आपल्याला वांगी घालायची आहेत. आता हे पण आपण या मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊयात. आता आपल्याला यावरती फ्रेश कोथिंबीर घालायचं आहे. आता कोथिंबीर घालत पुन्हा आपण मिक्स करून घेऊयात. नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवत दोन मिनिटात इथे रेडी झालेली आहे आपली वांग्याची वांग्याचा भरीत. त्यानंतरची आपली नेक्स्ट रेसिपी आहे मटर आलूची भाजी. तर हे बघा, हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात मटर निघतात, त्यामुळे आपण प्रत्येक भाजीमध्ये मटर टाकतोच. तर आता आपण इथे बनवणार आहोत मटर आलूची भाजी. तर त्यासाठी ऑइलमध्ये मी जिरे मोहरी टाकलेली आहे. आता जिरे मोहरी छान तडतडायला लागली की यामध्ये कांदा घातलेला आहे. कांद्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट. आता हे सर्व आपण फ्राय करून घेऊयात. तर जवळपास दोन ते तीन मिनटं आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालूयात, चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे. नंतर मी यामध्ये गरम मसाला घालत आहे आणि एक गोडा मसाला. आता हे सर्व मसाले आपण फ्राय करून घेऊयात, छान परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो आपल्याला या मसाल्यांमध्ये छान सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, झाकण ठेवत इथे मी टोमॅटो सॉफ्ट करून घेतला. नंतर यामध्ये आपल्याला फ्रेश मटर घालायचे आहेत आणि एक बटाटा घालायचा आहे. आता हे बटाटा आणि मटर आपण या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, या वाटाण्यांना सर्व सर्व मसाला लागेल अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर झाकण ठेवत आता आपण ते वाफवून घेऊयात. तर हे बघा, एक ते दोन मिनटं वाटाणे आपण पाणी न टाकताच वाफवून घेतलेले आहेत. नंतर आता आपण यामध्ये पाणी घालूयात. तर हे बघा, भाजी शिजण्यासाठी जेवढा पाणी लागेल तेवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पाणी घालत पुन्हा आपण ही भाजी शिजवून घेऊयात तीन ते चार मिनटं. तर हे बघा, इथे आपले आलू पण शिजलेले आहेत आणि वाटाणे पण शिजलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे आणि कोथिंबीर घालत इथे आपले ही टिफिनसाठी भाजी रेडी झालेली आहे. त्यानंतर आता आपण आपल्या नेक्स्ट रेसिपीकडे बघूयात. त्या पहिले आता आपण इथे टिफिन भरून घेऊयात. तर हे बघा, टिफिनमध्ये मी पोळी भाजीच देत आहे, त्यामुळे मी टिफिन इथे भरलेला आहे. त्यानंतर आता आपली नेक्स्ट रेसिपी आहे सोयाबीन भुर्जी. तर सोयाबीन भुर्जी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपण सोयाबीन बॉईल करून घेतलेली आहे, उकडून घेतलेली आहे. आता सोयाबीन थ थंड करण्याकरता ती आपल्याला थंड पाण्यामध्ये घालायची आहे आणि थंड झाल्यानंतर त्याचा आपल्याला अशा प्रकारे पाणी काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे सोयाबीन आपल्याला ड्राय करून घ्यायची, पाणी काढून घ्याय घ्यायचं आहे.
त्यानंतर आता आपण एक मिक्सरचा भांडा घेऊयात आणि आता मिक्सरमध्ये आपल्याला सोयाबीन अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायची आहे. तर हे बघा, सोयाबीन आपण वाटल्यानंतर ती आपण काढून घेऊयात अशाच प्रकारे. आता मी इथे दुसरी पण बॅच वाटून घेतलेली आहे मिक्सरला, जाडसर सोयाबीन वाटायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर भाजी बनवण्यासाठी आपल्याला कढईमध्ये ऑइल घ्यायचं आहे. तर लागेल तेवढा ऑइल आपल्याला घ्यायचा आहे. तर ऑइल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. आता हे बघा, मोहरी तडतडायला लागली की यामध्ये आपल्याला जिरा घालायचा आहे. जिरा झाल्यानंतर कांदा घालायचा आहे. तर मी इथे कांदा थोडा मोठा घेतलेला आहे बारीक चिरून. आता कांदा आपण सॉफ्ट करून घेऊयात. आता कांदा सॉफ्ट झालं की लगेच आपल्याला अद्रक आणि लसूणची पेस्ट घालायची आहे. आता या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण आपल्याला छान सॉफ्ट करून घ्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात, जेणेकरून आपला टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा. आता हे बघा, झाकण ठेवत आपण टोमॅटो सॉफ्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालूयात, बेसिक मसाले. तर यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, दोन चम्मच लाल तिखट घातलेला आहे आणि एक चम्मच धने पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर गरम मसाला घातलेला आहे. तर तुम्ही तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही गरम मसाला मसाला वापरू शकता. त्यानंतर आता आपल्याला हा सोयाबीनचा खिमा म्हणजेच वाटून घेतलेली सोयाबीन घालायची आहे. आता ही सोयाबीन आपल्याला या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायची आहे. आता हे बघा, सोयाबीन छान मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवत आता आपण ते तीन ते चार मिनटं वाफवून घेऊयात, शिजवून घेऊयात. तर हे बघा, सोयाबीन आता इथे आपली छान शिजलेली आहे पुन्हा सर्व मसाल्यांमध्ये. आता आपण यावरती फ्रेश कोथिंबीर घालूयात. आता फ्रेश कोथिंबीर घालत इथे आपली ही सोयाबीनची भुर्जी रेडी झालेली आहे. तर ही भुर्जी पण तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी देऊ शकता.
तर हे बघा, ही सोयाबीन भुर्जीची रेसिपी सकाळच्या घाईमध्ये एकदम झटपट होणारी अशी ही भाजी आहे, जी लवकरात लवकर करून तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकाल. आणि ही भुर्जी तुम्ही चपाती किंवा भातासोबत पण खायला देऊ शकता. खूपच टेस्टी अशी ही सोयाबीन भुर्जी झालेली होती. त्यानंतर आता आपण बघूयात आपल्या नेक्स्ट रेसिपीकडे. तर आपल्या नेक्स्ट रेसिपीमध्ये आहे इथे आपली तों तोंडलीची भाजी. तर हे बघा, सर्वात पहिले तोंडली आपल्याला कापून घ्यायची आहे. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे आहे त्या शेपमध्ये तुम्ही कापू शकता. मी अशा लांबट शेपमध्ये ही तोंडली कापलेली आहे, बघू शकता. आता ही तोंडली आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर कढईमध्ये मी थोडासा ऑइल घेतलेला आहे. आता या ऑइलमध्ये आपल्याला ही तोंडली छान भाजून घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची आहे याचा वास सुटेपर्यंत.
तर हे बघा, तोंडली अशा प्रकारे फ्राय केल्याने ज्यांना तोंडली आवड आवडत नाही त्यांना पण ही भाजी नक्कीच आवडेल अशा पद्धतीने बनवले बनवल्याने. तर हे बघा, आता आपण ही तोंडली काढून घेतलेली आहे. आता त्याच सेम कढईमध्ये आपल्याला थोडा पुन्हा ऑइल ॲड करायचा आहे. नंतर जिरे आणि मोहरी घालायची आहे. आता जिरे आणि मोहरी छान फुटायला लागली की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा पण आपल्याला छान सॉफ्ट करून घ्यायचा आहे. सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा. नंतर आपण यामध्ये आता एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालूयात. आता ही पेस्ट पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे याचा वास जाईपर्यंत. आता अद्रक लसूणची पेस्ट फ्राय झाली की यामध्ये आपण टोमॅटो घालूयात. नंतर टोमॅटो पण आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा यासाठी आपण यामध्ये मीठ घालत आहोत. तर मी इथे दीड चम्मच मीठ घातलेला आहे. आता मीठ घालत आपण हा टोमॅटो सॉफ्ट करून घेऊयात परतून. त्यानंतर आता यामध्ये पाव चमचा हळद, एक चम्मच धने पावडर आणि दोन चम्मच लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर. आता हे सर्व मसाले टाकून आपण हे पुन्हा एकजीव करून घेऊयात, फ्राय करून घेऊयात. आता हे मसाले एकजीव झाले की यामध्ये आपल्याला फ्राय केलेली तोंडली घालायची आहे. आता ही तोंडली पण आपण या मसाल्यांमध्ये अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. आता ही तोंडली आपण झाकण ठेवत जवळपास दोन ते तीन मिनटं अशीच वाफवून घेणार आहोत पाणी न घालता. तर हे बघा, दोन तीन मिनटामध्ये इथे आपल्या तोंडलीला छान तेल पण सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण तोंडली ही पाण्याशिवाय शिजत नाही, नाहीतर ती पाणी न टाकता शिजवल्याने ती कचरट लागते. त्यामुळे आपल्याला पाणी घालूनच आता तोंडली शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, चार ते पाच मिनटामध्ये इथे आपली तोंडली सॉ छान सॉफ्ट झालेली आहे, शिजलेली आहे. तर आपण तोंडली फ्राय केल्यामुळे इथे भाजी शिजायला वेळ लागत नाहीत. आता आपण यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीर घालत इथे आपली ही तोंडलीची भाजी रेडी झालेली आहे. तर ज्यांना कुणाला ही भाजी आवडत नाही त्यांनी जरी अशा प्रकारे केल्याने ही भाजी नक्कीच आवडेल. त्यानंतर आता आपली नेक्स्ट रेसिपी आहे मसाले वांगे. तर मसाले वांगे बनवण्यासाठी आपण सर्वात पहिले वांगी घेतलेली आहेत. आता या वांगीचे वांग्यांचे आपण काठे आणि देठ काढून घेणार आहोत अशा प्रकारे. आता हे बघा, आता आपण याचे आपल्याला अशा प्रकारे चार काप करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला खात्री करून घ्यायची आहे की वांग्यांमध्ये कीड वगैरे लागलेलं नसावं. आता ही वांगी आपण फ्राय करून घेणार आहोत. तर कढईमध्ये पुन्हा आपण ऑइल घेतलेला आहे, ऑइल घेऊयात. आता या ऑइलमध्ये आपल्याला ही वांगी फ्राय करून घ्यायची आहेत. तर हे बघा, एक एक करून आता आपण पूर्ण वांगी इथे घातलेली आहेत ऑइलमध्ये. आता ही वांगी आपल्याला हाय फ्लेमवरती फ्राय करून घ्यायची आहेत. तर वांगी फ्राय करताना लक्षात घ्या की तेल उडू शकतो, त्यामुळे झाकूनच वांगी फ्राय करा. आता हे बघा, वांगी छान फ्राय झालेली आहेत. आता आपण ते काढून घेऊयात.
नंतर आपण वाटणाची तयारी करून घेऊयात मसाला वांग्यांसाठी. तर इथे मी अद्रक, लसूण, कांदा आणि कोथिंबीर घेतला आहे. तर याचा आपण वाटण इथे तयार करणार आहोत. तर हे बघा, कांदा कोथिंबीरचा वाटण तयार झाल्यानंतर आपल्याला याच सेम भांड्यामध्ये टोमॅटोची प्युरी पण तयार करायची आहे. टोमॅटोची प्युरी पण आपण लावून घेऊयात मिक्सरला. तर आता सर्व वाटण तयार झाल्यानंतर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर हे बघा, ऑइलमध्ये आपल्याला जो आपण कांदा कोथिंबीरचा वाटण केला होता तो घालायचा आहे आणि तो आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर आपण कांदा इथे कच्चाच टाकला होता, त्यामुळे आपल्याला तो छान फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर मी इथे दोन चमच लाल तिखट, एक चमच काश्मीरी लाल मिर्च पावडर, त्याचप्रमाणे धने पावडर आणि पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आता हे सर्व मसाले आपण छान मिक्स करून घेऊयात, फ्राय करून घेऊयात. आता हे मसाले एकजीव झाल्यानंतर इथे आपल्याला टोमॅटोची प्युरी घालायची आहे. आता टोमॅटोची प्युरी पण आपण यामध्ये परतून घेऊयात. तर झाकण ठेवून एक मिनटं मी टोमॅटोची प्यु प्युरी शिजवून घेणार आहे. तर हे बघा, आता इथे वरती तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये गरम मसाले घालायचे आहेत. तर मी इथे दोन प्रकारचे गरम मसाले घातलेले आहेत आणि आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट पण घालायचा आहे. तर मी इथे जवळपास तीन चम्मच शेंगदाण्याचा कूट घालत आहे. आता हे सर्व आपण पुन्हा एकजीव करून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडा पाणी घालायचं आहे आणि पाणी घालत पुन्हा आपण ही ग्रेव्ही छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये फ्राय केलेले वांगे घालायचे आहेत. तर वांगे पण आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता ही वांगी आपल्याला जवळपास तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर ही वांगी पण आपण फ्राय केल्यामुळे वांगी शिजायला जास्त टाईम लागत नाहीत. तर त्या पहिले आता आपण इथे पाणी घालूयात. आपल्याला जेवढी ग्रेव्ही, जेवढा जेवढी भाजी घट्ट किंवा पातळ हवी त्याप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवत ही भाजी आपल्याला तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, तीन ते चार मिनटामध्ये इथे आपली भाजी शिजलेली आहे, वांगी पण छान शिजलेली आहेत. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालत इथे रेडी झालेली आहे आपली मसाले वांग्याची भाजी. तर तुम्हाला आजच्या माझ्या या रेसिपीज कशा वाटल्या नक्की कमेंट करा आणि आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. Thanks for watching.